आज मी साडीच्या कपड्यापासून बॅग बनवणार आहे. त्यासाठी मी एक गोणी आहे ती कापून घेतलेली आहे. गोणीची साईज आहे एकोणावीस आहे, एकवीस आहे, एकवीस साडी कापून घेतलेली आहे. ही पण एक साईड मी कापून घेतलेली आहे. तर आता आपण ही पूर्ण चौफेर असं शिवून घेणार आहोत. चौफेर ही शिलाई मारून घेतलेली आहे. गोणी आहे तिला कट करून घेणार आहोत. हे जो पिशवींचे दोन पंदे आहेत ते मी जॉईन करून घेतलेले आहेत. ही गोणी आहे आणि इकडे मी साडीचा कपडा लावलेला आहे. असे आपले दोन पार्ट तयार झाले आहे. चार इंचची पट्टी घेतलेली आहे आणि गोणी कापून घेतली आहे, ती आपण आता जॉईन करून घेणार आहोत. पट्टी मी जॉईन करून घेतलेली आहे. ही गोणी आहे आणि इकडं कापड आहे, असं मोठी मी पट्टी तयार करून घेतली आहे. ही जी पट्टी आहे, आता हे दोन पंदे आहेत. आपण आता हे जे साईडला आपण बॅग तयार करणार आहोत तिला आपण अशी पट्टी देणार आहोत. चार इंचची पट्टी आहे, ही पट्टी घेतलेली आहे. आणि हे जी आपली बॅग आहे तिचं एक साईडचं कापड तिला आपण आता हे चार इंचची पट्टी घेतली आहे ती जॉईन करून घेणार आहोत. पूर्ण आता आपण ही जॉईन करूया. इथंही आपण थोडीशी प्लेट करून घेणार आहोत छोटी. हे बघा, आता आपण हे पूर्ण असं जॉईन करून घेतलं आहे. आता जो हा वरचा कापड आहे तो आपण इथं असा जॉईन करून घेणार आहोत. पूर्ण तिघ साईडने आपण हा जॉईन करूया. आता हे मी पूर्ण चौफेर शिवून घेतला आहे. आता ही पिशवी आपण सरळ करूया. सरळ करून घेतली आहे. बघा, एक सुंदर असं हे आपली बॅग तयार झाली आहे. आता आपण ही जो पट्टी आहे ही बॅगेची ही आपण अशी धरून शिवून घेणार आहोत. इथं मी दोन बटणं लावले आहेत. पिशवीला आपण पिशवी पलटवायची आहे. मी हे मीशोवरून मागवलं आहे. यामधून आता आपण सुंदर बटणं आलेले आहेत, खूप जास्त आहेत बटणं. आणि बटणं लावण्यासाठी त्यांनी हे एक इन्स्ट्रुमेंट दिलेलं आहे. हे जे गोल आहे यामध्ये बटन ठेवायचं आहे आणि दुसरं जे बटन आहे ते आपण ह्या साईडला ठेवून घेणार आहोत. या साईडला त्याचं लॉक आहे आणि इकडं बटन आहे. बघा, इथं जे खाली बटन लावलेलं आहे त्या बटनाचा बरोबर माप घेतलेला आहे आणि तिथं आपल्याला हे जे इन्स्ट्रुमेंट आहे त्याच्याने बटन लावून घ्यायचं आहे. प्रेस करूया. बघा बटन लागलं आहे. आता हे असं बंद करू शकता. हे बघा किती सुंदर असं हे बंद झालंय. ओपन करूया. ह्या साईडलाही आपण बटन लावून घेणार आहोत. पट्टी घेतलेली आहे. आपली जी बॅग आहे त्या बॅगेला आपण आधी तोंड आहे तिथं पट्टी लावून घेऊया. आणि आता आपण इथं सरळ करूया. इथं आपल्याला असं वाळून घ्यायचे आहे. तर आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. पूर्ण पट्टी आहे ही पूर्ण पट्टी अशी वाळून घेतलेली आहे. असे आपण हे बेल्ट लावून घ्यायचे आहेत. इकडे आपल्याला नॉड लावून घ्यायची आहे. सुंदर अशी ही बॅग तयार झालेली आहे. नॉड पण लावल्या गेलेले आहेत. यामध्ये हे जे बटन आहे ते आपण असं लॉक करून घ्यायचे आहेत. टच बटन आहेत. बघा पिशवी पॅक झाली. अशा प्रकारे आपला ही जी बॅग आहे ती तयार झाली आहे. हे बघा टच बटन. बघा आपली ही बॅग रेडी झाली आहे.